शेंदूरजनाघाट येथील जनता शिक्षण संस्थाद्वारा संचालित डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी कला महाविद्यालयाने अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राचार्य दिनेश भास्करराव खेरडे यांना नुकतीच मानवीय विद्याशाखेतील अर्थशास्त्र विषयातील PhD पदवी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने जाहीर केली. त्यांनी अमरावती जिल्ह्यातील नगर परिषदांचा आर्थिक स्थितींचा विश्लेषणात्मक अभ्यास या विषयावरील आपला संशोधन प्रबंध डॉक्टर सौ विभा जयंत सावरकर, सेवानिवृत्त अर्थशास्त्र विभाग प्रमुख, इंदिराबाई मेघे महाविद्यालय, अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठाला सादर केला होता. आचार्य पदवी प्राप्त केल्याबद्दल त्यांना जनता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष जगदीश काळे, उपाध्यक्ष अरुण काळे, उपाध्यक्ष सतीश सोलो, सचिव मोहन गाणोरकर, सहसचिव चंद्रशेखर टाकरखेडे, संचालक अरुण फुटाणे, राजेंद्र बेलसरे, ॲडव्होकेट प्रभाकर सावरकर महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Rana Phulari, doctor RB. Bhandwalkar, doctor Rajesh Mathurkar, doctor Naresh Ingale, महाविद्यालयाचे प्रबंधकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी अभिनंदन केले आहे.